नुकत्याच झालेल्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Giants Group of Kalyan Midtown Saheli आणि Giants Group of Kalyan Midtown तर्फे वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. येथील सुप्रसिद्ध बिर्ला महाविद्यालयाच्या ऑडिटोरियममध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा संपन्न झाला. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, राजकीय अशा समाजातील विविध क्षेत्रांमध्ये आजच्या घडीला अनेक महिला अत्युच्च दर्जाचं कार्य करतात. आपलं घर, कुटुंब आणि अनेक वैयक्तिक अडचणींवर मात करत या महिलांनी आज धडाडीने आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवला. याचाच धागा पकडून Giants Group of Kalyan Midtown Saheli आणि Giants Group of Kalyan Midtown तर्फे काल तिघा कर्तृत्ववान महिलांचा मणिकर्णिका पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला, ज्यामध्ये माजी नगरसेविका वीणा जाधव, सजग चॅरिटेबल ट्रस्टच्या अनुजा लिमये आणि 49 वर्षाच्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन रनर सोनल ठाकूर यांचा समावेश होता. बिर्ला महाविद्यालयाचे संचालक doctor Naresh Chandra, Giants Group of Kalyan Midtown सहेलीच्या अध्यक्षा उर्वशी गुप्ता सहेली आणि जायंट्स ग्रुप ऑफ कल्याण मिडटाऊनचे अध्यक्ष संजय गुप्ता, जायंट्स ग्रुपचे सेंट्रल कमिटी मेंबर मनोहर पालन, गगन जैन, सोलरमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत, जायंट्स ग्रुप फेडरेशन 1 सीचे अध्यक्ष डॉक्टर किशोर देसाई आदी मान्यवरांच्या हस्ते या महिलांचा सन्मान करण्यात आला. जायंट्स ग्रुपच्या या मणिकर्णिका सन्मान सोहळ्याचं यंदा 12वं वर्ष होतं. गेल्या एका तपापासून हा महिला सन्मानाचा यज्ञ सुरू असून आतापर्यंत अनेक कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला, ज्यांनी या समाजाला एक वेगळी दिशा देण्याचं काम केल्याची भावना जायंट्स ग्रुप फेडरेशन 1 सीचे अध्यक्ष डॉक्टर किशोर देसाई यांनी व्यक्त केली. तर सोलरमॅन म्हणून ओळखले जाणारे केडीएमसीचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी महापालिकेच्या सर्व शाळा सौर ऊर्जेवर करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची उपस्थितांना माहिती देऊन वीज बचतीचं हे आवाहन केलं.
हा गौरव माझ्या बरोबरच प्रत्येक स्त्रीचा देखील आहे. माझ्या समवेत आणखी दोन कर्तबगार कुशल महिलांचा सन्मान होत आहे. अनुजा लिमये मॅडम आणि सोनल ठाकूर मॅडम यांनाही खूप शुभेच्छा देते आणि या पुरस्कारासाठी माझी निवड केल्याबद्दल मी सर्व आयोजकांचे शतशः आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.